Welcome back to our channel JiMit one two one seven. आता लग्नाचा सीझन येतो, सो लेडीज लोकांना शॉपिंगची खूप आवड असते. त्यांना लग्नाच्या अलग अलग फंक्शनला अलग अलग कलरच्या साड्या, अलग अलग टाईपच्या पण साड्या लागतात काही काही जणांना. त्यासाठी सगळे येवल्याला, ठाण्याला, कधी कधी तर सुरतला पण जातात. एवढं लांब जाण्यापेक्षा अगर मी तुम्हाला सांगितलं की आपल्या जवळच्याच एरियात अशा व्हरायटीज मध्ये, अलग अलग कलर मध्ये, अलग अलग रेंज मध्ये साड्या अवेलेबल आहेत, तर तुम्हाला आनंद होईल ना? तर बघूया हे ठिकाण कुठे आहे आणि इथे कोणत्या कोणत्या व्हरायटीज मध्ये साड्या अवेलेबल आहेत. आता मी बोलीन लग्नासाठी साड्या. लग्नासाठी तुम्ही तर साड्या घेणार, पण अगर कोण- तुम्हाला कोणाला दुसऱ्यांना साड्या द्यायच्या असतील, त्यासाठी पण इथे साड्या अवेलेबल आहेत, जसं की पैठणी, गडवाल, पेशवाई आणि अजून व्हरायटीज मध्ये साड्या आहेत. अगर तुम्हाला पाहिजे तर नक्की व्हिजिट करा इथे. ओळखलं का हे ठिकाण? हे आहे पूजा पैठणी and collection, opposite to Naik Dairy, Disilva Nagar stop, Nalasopara West. तर आता आपण इकडे काय व्हरायटीज मध्ये साड्या अवेलेबल आहेत ते बघूया. आता तुम्ही म्हणतील की आता लग्न आहे, प्रोग्राम आहे आणि आम्हाला पाच सहा जणींना एकाच टाईप मध्ये साड्या नेसायच्या, तर हो, ते ते पण अवेलेबल आहे. तुम्हाला अगर सेम कलर, सेम डिझाईन मध्ये साडी पाहिजे असेल, ते पण इथे आहे. तुम्ही फक्त या आणि इथे व्हिजिट करा. जसं की येलो हळदीसाठी आणि ब्लॅक आता मकर संक्रांत आली त्याच्यासाठी, मग ते तुम्ही घालू शकतात एक साथ आणि असं सिक्स फाय सिक्स जण एक साथ सेम डिझाईन मध्ये घातलेले फोटो पण काढू शकतात. मी तुम्हाला सांगितलं, अगर तुम्हाला कोणत्या फंक्शनसाठी, जसं की लग्नात, हळदीसाठी तुम्हाला सगळ्यांना एकाच थीम मधली साडी घालायची असेल, तर ती पण इथे येलो कलर मध्ये अवेलेबल आहे आणि ते पण अलग अलग डिझाईन मध्ये. हे शॉप तुम्हाला कधी पण ओपन म्हणजे एव्हरी डे ओपन असतं, पण इथे स्पेशल सेल आहे एक आणि दोन नोव्हेंबरला, फक्त एक आणि दोन नोव्हेंबर. बघूया वेगळ्या वेगळ्या साड्यांचा टाईप्स. ही आहे पटोला साडी. ही याची याची प्राइस रेंज आहे two thousand eight hundred to three thousand eight hundred मध्ये याची प्राइस रेंज आहे आणि यात तुम्हाला अलग अलग कलर, अलग अलग डिझाईन पण अवेलेबल आहे. प्युअर मध्ये इरकल, गडवाल आणि त्यात पण एवढे व्हेरियस कलर अवेलेबल आहे. वाव, इथे तक्षशिला डिझाईन सुद्धा आहे आणि दिसायला बनारसी आणि यात एवढे कलर अवेलेबल आहेत.
आपण ही साईड बघितली आहे, आता ही साईड बघूया. इथे खूप सारे कॉटन मध्ये साड्या अवेलेबल आहेत आणि त्यातल्या काही साड्यांमध्ये पॉम्पॉम पण आहेत आणि या पॉम्पॉम वाल्या साड्यांमध्ये पण खूप कलर आहेत. आणि हे जे वरती आहेत ते बिना पॉम्पॉमचे आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही बिना पॉम्पॉमचे पण बघू शकतात. यात पण व्हेरियस कलर आहेत. अरे वा, इथे बाटिक प्रिंट वाल्या पण साड्या आहेत आणि त्यात पण व्हेरियस कलर्स आहेत. इथे तुम्हाला कॅटलॉग मध्ये पण साड्यांची डिझाईन बघायला मिळणार आहेत, जसं की एवढे डिझाईन, वाव. ट्रेडिशनल साड्यांमध्ये इथे पैठणी, पेशवाई, गडवाल सिल्क आणि टिश्यू सिल्क पण अवेलेबल आहेत. वाव, ही तर नवीन टाईपची डिझाईन आहे. ओ, या ब्लाउजला तर आर्य वर्क केलेलं आहे.
वाव, मस्त आहे.
यात पण खूप सारे कलर आहेत. इथे फक्त साड्याच नाही, इथे ब्रॉकेट ब्लाउज पीस सुद्धा आहेत आणि त्याच्याबरोबर पेटीकोट सुद्धा अवेलेबल आहेत. कॉटन मध्ये सुद्धा साड्या अवेलेबल आहेत आणि त्यांची प्राइस फक्त सेवन फिफ्टी आहे. मी तुम्हाला अख्ख्या साड्या तर या एका व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत, त्यासाठी तुम्हाला नक्की ते व्हिजिट करायला लागेल आणि ते एक तारखेला इथे नक्की व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला पाहिजे ती तुम्हाला साडी मिळेल. अगर तुम्ही विचार केला का दोन तारखेला का नको, अगर तुम्ही दोन तारखेला आले तर तुम्हाला जी साडी पाहिजे ती कदाचितच अवेलेबल असेल, कारण ती एक तारखेला सेल झाली असेल.
मग भेटूया एक आणि दोन नोव्हेंबरला, म्हणजेच उद्या आणि परवा. तुम्हाला वाटतं की तुमच्या कोणत्या रिलेटिव्हला तर अशी साड्यांची शॉपिंग करायची आहे, तर त्यांना हा व्हिडिओ पटकन पाठवा, कारण सेल फक्त दोन दिवस आहे आणि तुम्ही सेल नंतर पण कधी पण येऊन इथे इथून साड्या घेऊ शकता. तुम्ही साड्या घ्या आणि सेलचा आनंद उचला आणि असं अजून व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.